जमलं गड्या मारुती, एक नंबर दर्शन झालं आपलं शेगावचं. हा राजा, सगळं पाहायला भेटलं मस्त आरामात, मस्त तिथं लगे आरामही झाला. आणि आज सकाळी इकडे आलो बी लगे आपण. चला आता आपल्याला ते शाळेत जावं लागेल ना. हो, पण ते एवढे मोठे बॉक्स काय आहे त्याच्यामध्ये गिफ्ट बाबा? चाल ना, शाळेत गेल्यावर माहित पडतेस ना तुले.
मारुती, का राजकारणात उतरता का काय रे बाबा तू? लेकराले गिफ्ट गिफ्ट वाटणं चालू आहे बाबा, तू हे काय नाव करतो वाटते तू हे?
हो पाटील, राजकारणी लोक त्याच्या फायद्यासाठी ते इलेक्शन आलं की गिफ्ट वाटते. तर आपल्याला तसं थोडी आहे, आपले लहान मुलं का आपल्याला का मतदान देणार आहे का? आपल्याला लहान मुलांना खास घडवणं आहे ना, त्यांच्यासाठी गिफ्ट पाहिजे आपल्याला. पाहिलं नाही का तुम्ही? सरकारनं लाडकी बहीण योजना आणली तर ती 18 वर्षाच्या वरच्याच बायाला आणली ना. 18 वर्षाच्या बिना मतदानवाल्याला दिली का? ते तर ते काहीतरी हे असते बाबा, मतलबी हे झालं ते, ते राजकारणी लोकात झालं. आपल्याला तसं वागून चालते का? म्हणून तर आम्ही आपल्या लहान लेकरासाठी गिफ्ट आणलं मी.
हो, पण काय आहे, आहे काय पण त्या बॉक्समध्ये?
चला ना, शाळेत गेल्यावर माहित पडते तुम्हाला. चला, घ्या बरं हे सगळे बॉक्स घ्या तिकडे, चला शाळेत चला लवकर.
ठीक आहे, चला चला बरं मग, लवकर शाळेत चला बरं.
ए मारुतीदा, काय रे बा? मोबाईल आहे का याच्यात गिफ्ट?
बे, काय ते घरी गेल्यावर पाहायचा. आणि पण याच्यात जे गिफ्ट आहे ते बरोबर घरी जाऊन वापर, बरोबर ठेवायचा आहे, बरोबर वापरायचं बरं, त्याचा उपयोग घ्यायचा आहे. मारुतराव, झाले का सगळे लेकराला देऊन? हो, लेकराला झाले, सगळ्या लेकराला दिलेत. आणि ते सर लोकांना, गुरुजींना पण, त्यांना पण दिले. चालते, ते गुरुजी आहे तिकडे, ते गुरुजी बोलावून राहिले, चाल.
एक नंबर काम झालं झाबरू. सर्व काही आनंदात मस्त पार पडलं. लेकरं तर लय आनंदात आहे बाबा, गिफ्ट भेटलं त्यांना तर. सगळ्या लेकराला वाटत होतं काय गिफ्ट आहे बाबा, काय नाही, विशेष आहे असं वाटून राहिले सगळ्याले. बॉक्सच्या बॉक्स दिले ना, बॉक्समध्ये काय आहे, काय निघते, काय नाही. सगळ्या बॉक्समध्ये अलग अलग आहे का एकसारखंच आहे?
सगळ्यांना एकसारखंच गिफ्ट आहे.
पण काय आहे त्या बॉक्समध्ये, काय दिलं तरी काय आहे? एवढं तू बॉक्समध्ये पॅक करून आणलं म्हणजे काय, काय आहे विशेष काय?
पहा ना, हे काय बॉक्स तुमच्या समोरच आहे ना, पहा खोलून तुमचा काय आहे बॉक्समध्ये ते.
थांब, पाहतो बरं काय विशेष गिफ्ट दिलं ते तो. बापरे, एक नंबर आहे झाबरू राजा. शिवाजी महाराज चरित्र हे सगळ्या लेकराला तो गिफ्ट दिलं. खरोखरच रे, शिवाजी महाराजाचं पुस्तक म्हणजे एक नंबरचं विशेषच गिफ्ट आहे ना.
कसं आहे ना गुरुजी, पुढच्या महिन्यात आहे शिवजयंती. शिवजयंती म्हटलं की सगळीकडे साजरी केली जाते. प्रत्येक गावानं शिवजयंती साजरी होते. कुठं मिरवणुका निघतात, कुठं काही. शिवजयंती म्हटलं की प्रत्येक मुलाच्या मनामध्ये उत्साह राहते.
लाखोच्या संख्येनं लोक शिवजयंती साजरी करतात, पण दुःखाची गोष्ट हीच आहे की त्यामधल्या फक्त थोडं बोटावर मोजण्या इतक्या लोकांना शिवचरित्र माहिती आहे. शिवाजी महाराज काय होते, शिवाजी महाराजाचा स्वभाव काय होता, शिवाजी महाराजाचं वागणं काय होतं, हे फक्त नेमक्याच लोकांना माहिती आहे. बाकी फक्त शिवजयंती आली की बाकीच्यांचं फक्त नाचणं, डीजे आणि आपल्या गाडीला झेंडा लावणं एवढंच बाकीच्यांना माहिती आहे. म्हणून तर प्रत्येक शिवभक्तानं हे शिवाजी महाराजाचं चरित्र वाचणं गरजेचं आहे.
खरोखर रे झाबरू, तू म्हणतो ते बरोबर आहे. कारण या आपल्या आजकालच्या पिढीला जर हे शिवाजी महाराज समजला असता तर त्यांनी असा हे मोठमोठे डीजे सांगून असा धांगडधिंगा केला नसता. खरोखर तुझ्या या उपक्रमाने 211 मुलांच्या घरी हे पुस्तक पोहोचणार आहे. खरोखर मी मनापासून तुझे आभार व्यक्त करतो. चला मंडळी, अशा प्रकारे झाबरूनी खरोखर कौतुकास्पद असं हे कार्य केलेलं आहे. तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की या शिवजयंतीला तुम्ही डीजे न सांगता त्या डीजेच्या पैशातून या गरीब शाळेतील गरीब मुलांना शालेय उपयोगी अशा वस्तू भेट म्हणून द्या किंवा शिवचरित्राची कॉपी भेट द्या. चला तर मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटू आता नंतर नवीन विषय घेऊन.